अ, सेजल, अ, बारामती ॲग्रो कंपनीच्या प्रकरणामध्ये रोहित पवार यांची सध्या ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी चालू आहे. मागच्या चार ता-, तासापासून रोहित पवार जे ते ईडीच्या कार्यालयामध्ये दाखल आहे, त्यांची चौकशी चालू आहे. सध्या आपण ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि आपण या ठिकाणी बघितलं तर मोठ्या संख्येने खरं तर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. अ, जवळपास अकरा वाजता रोहित पवार जे ते खरं तर या ठिकाणी आले आणि त्याच्यानंतर त्यांना सोडण्यासाठी आपण बघितलं तर स्वतः सुप्रिया सुळे देखील आल्या होत्या. इतर, अ, दोन आमदार, अ, सुनील भुसारा आणि संदीप क्षीरसागर हे देखील खरं तर या ठिकाणी आले होते. याच्या पलीकडेच आपण पाहिलं तर खरं तर राष्ट्रवादीचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि सरकारच्या विरोधात खरं तर घोषणाबाजी चालू आहे. रोहित पवार यांच्या समर्थनार्थ घोषणा चालू आहेत. जशा पद्धतीने ईडीची कारवाई केली जात आहे, अ, सत्ता, सत्ताधारी जे आहेत ते विरोधकांना ता-, त्यांना, त्यांना संकटात आणण्यासाठी म्हणून ही कारवाई चालू आहे. अशा पद्धतीच्या घोषणा खरं तर राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या बाहेर चालू आहे. तर एका बाजूला आपण बघतो की मागच्या चार तासापासून रोहित पवार जे आहेत ते याच ईडीच्या कार्यालयामध्ये आहेत. रोहित पवार यांना समर्थन देण्यासाठी म्हणून स्वतः शरद पवार जे आहेत ते सकाळी खरं तर दहा वाजल्यापासूनच पर-, प्रदेश कार्यालयामध्ये बसलेले आहेत. तर त्यांना समर्थन देण्यासाठी इतर जे महत्त्वाचे सहकारी, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पाटील असेल, संदीप क्षीरसागर असतील, हजारोच्या संख्येने आपण पाहतो की कार्यकर्ते असतील ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आता जवळपास चार तास खरं तर उलटून गेलेले आहेत. अजून पुढचे किती तास रोहित पवारांना या ठिकाणी, अ, चौकशीसाठी सामोरं जावं लागतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म
मात्र जशा पद्धतीने आरोप केले गेले की आर्थिक, अ, जो व्यवहार झालेला आहे त्याच्यामध्ये खरं तर गोंधळ आहे आणि याच एका मुद्द्याला घेऊन खरं तर ही संपूर्ण कारवाई होत आहे. खरं तर, अ, रोहित पवार यांना जेव्हा समन्स दिले गेले त्याच्या आधी रोहित पवार यांच्या घरी आणि त्यांच्या कंपनीच्या ठिकाणी काही ठिकाणी छापेमारी सुद्धा झालेली होती आणि हे सगळं करत असताना रोहित पवार सातत्याने हे सांगत आहेत की सत्याचा विजय होईल. तर दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांनी, अ, मोठी बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे की रोहित पवार हे पळणारे नाही तर लढणारे नेते आहेत.
हम्म
तर अशा पद्धतीने कुठेतरी सरकारवरती दबाव आणण्याचा सुद्धा प्रयत्न चालू आहे.
हम्म
मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा राष्ट्रवादीकडून केलं जात आहे.
निश्चितच रुपाली, शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. धन्यवाद या सर्व अपडेटसाठी.